Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी यांनी सगळे सोयरे यांची अधिसूचना अंतिम करून त्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी सगळे सोयरे यांच्या वैधता प्रमाणपत्र धरण्यात येईल याबाबतचा अध्यादेश प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मात्र प्रत्यक्षात सदर अध्यादेश अंतिम होत नाही तोपर्यंत कोणत्याही मराठा समाजाला याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासन सदर अध्यादेश अंतिम करण्याकरता वेळकाढूपणा करत आहे. त्यामुळे तसेच उपोषणार्थी मनोज जरांगे पाटील यांची आज पाचव्या दिवशी तब्येत खालावली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ चौदा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. त्यामध्ये चांदवड तालुका सकल मराठा समाज बंदमध्ये सहभागी झालेला आहे. चांदवड बंदची हाक देण्यात आली आहे. संपूर्ण चांदवड शहर शंभर टक्के बंदमध्ये सहभागी झालाय. सकल मराठा समाजाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार तसेच चांदवड पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलं. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेली अधिसूचना अंतिम करून त्याची तात्काळ अंमलबजावणी सुरू करावी आणि विधिमंडळाचे विशेष अधिवेशन घेऊन सदर अधिसूचनेची सकल मराठा समाजाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार तसेच चांदवड पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलंय. दरम्यान सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेली अधिसूचना अंतिम करून याची तात्काळ अंमलबजावणी सुरू करावी आणि विधिमंडळाचे विशेष अधिवेशन घेऊन सदर अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे शिरीष भाऊ कोतवाल तसेच बाळासाहेब गाडे, कैलास कोतवाल, कारभारी आहेर, सुनील अण्णा सोनवणे, दीपक हांडगे, धनंजय पाटील, पप्पू शिंदे, सूरज भोसले, पंकज राऊत, बापू आहेर, जोजो कोतवाल, निलेश काळे, मुकेश कोतवाल, निलेश ढगे, सचिन जाधव, डॉक्टर राजेंद्र दवंडे, रोहित शिंदे, सागर जाधव, विजय काटे, अमोल थोरे, गणेश ठाकरे तसेच सकल मराठा समाजाचे बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.